Republican Party of India Athawale गटाने कर्जत येथील पंचायत समितीमध्ये समाज कल्याण अधिकारी देविदास कोकाटे यांच्या कार्यकाळात झालेल्या 9 लाख रुपयांच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला आहे. या गैरव्यवहाराविरोधात या गटाने 1 सप्टेंबर 2025 पासून बेमुदत उपोषणाची घोषणा केली आहे. आरोप आणि आंदोलनाची पार्श्वभूमी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष अंकुश भैलुमे आणि बाळासाहेब कांबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार, देविदास कोकाटे यांच्या कार्यकाळात भांबोरा येथे 9 लाखांची कामे केवळ कागदोपत्री झाली आहेत. प्रत्यक्षात तिथे कोणतेही गटार अस्तित्वात नाही. या गैरव्यवहाराविरोधात यापूर्वी 12 दिवस आंदोलन करण्यात आले, मात्र अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस चर्चा केली नाही किंवा कारवाई केली नाही. मुख्य मागण्या: कामांची सखोल चौकशी. आंदोलकांनी कर्जत तालुक्यातील बौद्ध वस्तीमध्ये 2015 ते 2025 या 10 वर्षांच्या कालावधीत झालेल्या 1,75,88,000 रुपयांच्या कामांची तपासणी करण्याची मागणी केली आहे, कारण ही कामे निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप आहे. जातीवाचक नावांचा वापर थांबवणे. तालुक्यातील 92पैकी 80 गावांमध्ये महापुरुषांची नावे देण्यात आली असली तरी हरिजन, मातंग, चांभार, ढोर अशा जातीवाचक नावांचा वापर त्वरित थांबवण्यात यावा, अशी मागणी आहे. अपंग निधीची माहिती. 15% अनुशेषाची आकडेवारी समोर आली असली तरी 5% अपंगांची यादी अद्याप मिळालेली नाही, ती मिळावी अशी मागणी आहे. दलित व नवबौद्ध वस्ती विकास निधी. दलित व नवबौद्ध वस्तीच्या विकासासाठी खर्च झालेल्या 78 कोटी 46 लाख रुपयांच्या कामांवर कोणतीही ठोस चर्चा झालेली नाही. आंदोलनाची पुढील दिशा. गेल्या 12 दिवसांच्या आंदोलनात हलगी, शाहीर, गर्जा गर्जा, भीमगर्जा, आराधना, जागरण गोंधळ असे अनेक कलात्मक कार्यक्रम सादर करून आंदोलन करण्यात आले. मात्र अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. 12व्या दिवशी सुई टाचण वाजवणे हा कार्यक्रम ठेवला तरीही त्यांच्या कानावर आवाज न पोहोचल्याने अखेर या निर्दयी अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी 1 सप्टेंबर 2025 पासून बेमुदत उपोषणाची सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे अंकुश भैलुमे आणि बाळासाहेब कांबळे यांनी.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.